छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे असं कसा देत नाही?
करायचं काय?
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे असं कसं?
फोटो वरती घे ना, फोटो वरती दिसते त्यांना.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील साहेब, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की. मराठा काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या टरबुजाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापा.
सातत्याने मराठा समाजाला विरोध करणारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेळोवेळी सदावर्तेसारखा वकील मराठा समाजाच्या विरोधात पाठवला कोर्टात आणि आंतरवाली सराटी इथे लाठीचार्जचा आदेश दिला मराठा समाजाच्या लोकांवर. आज मराठा समाजाच्या लोकांवर 307 सारखे गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिला, म्हणून टरबूज फोडून धुळे जिल्ह्यातील धुळे शहरातील मराठा समाजाच्या सर्व लोकांनी टरबूज फोडून आज त्याचा निषेध नोंदवलेला आहे. यापुढे जरी सुधारले नाही तर होणाऱ्या परिणामास तुम्ही जबाबदार राहणार, कारण वेळोवेळी मराठा समाजाच्या विरुद्ध वक्तव्य करून चेतावणी देऊन मराठा समाजाच्या तरुणांचे डोके फिरवण्याचे काम मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहे. या भाजपचं जर सर्वस्व सर्वनाश करायचा असेल तर तुम्ही मराठा समाजाला गृहीत धरू नका. मराठा समाज जितका शांत आहे तितका आक्रमक बी आहे, याची नोंद घ्या. होणाऱ्या परिणामास तुम्ही जबाबदार राहणार. 307 सारखे गुन्हे जर दाखल होणार तर याच्यापुढे महाराष्ट्र जाताना तुम्ही पाहणार, कारण महाराष्ट्रात तुम्ही आग लावता आहे. मराठा समाज हा शांततेत आंदोलन सुरू आहे. टरबूज फोडून यांचा आज निषेध नोंदवलेला आहे. त्यांनी जे मराठा समाजाच्या विरुद्ध वेळोवेळी वक्तव्य केले, 307 सारखे गुन्ह्याचा आदेश दिला, म्हणून आज त्यांचा निषेध नोंदवलेला आहे.